शेतकरी पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत, देवळा, कळवण, मनमाड, सटाणा, येवला, येवला अंदरसूत या ठिकाणचे बाजारभाव, चंद्रपूर, गजवड, नगर जिल्ह्यातील कांद्याचे बाजारभाव, त्यानंतर नाशिक जिल्ह्यातील बाजारभाव, संपूर्ण महाराष्ट्रातील लाईव्ह अपडेट आपण बघणार आहोत. सहा हजार रुपयापर्यंतचे मार्केट कुठे चालू आहे ते सुद्धा जाणून घेत आहोत. शेवटपर्यंत नक्कीच व्हिडिओ बघा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी माझा शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. आज करू शकता कृषी उत्पन्न बाजार समिती एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी बाजार समिती चंद्रपूर गजवड या ठिकाणी आवक दोनशे वीस क्विंटलची झाली आहे. कमीत कमी ते सदतीसशे पन्नास, जास्तीत जास्त सहा हजार आणि सरासरी पाच हजार. आता तुम्हाला जास्तीचे दर आणि सरासरी आणि कमीत कमी दर या ठिकाणी सांगणार आहे फक्त. तर या ठिकाणी तुम्हाला जास्तीत जास्त दर सांगणार आहे, सरासरी आणि कमीत कमी दर बघून घ्यायचे. तर चला तर सुरुवात करतो आहे. स्क्रीनवर तुम्ही बघतच आहात शेतकरी मित्रांनो, महत्त्वाची अपडेट आहे. बाजार समिती पिंपळगाव बसवून उन्हाळ्यासाठी पंचावन्नशे एकावन्न रुपयापर्यंतचे मार्केट आहे. देवळा या ठिकाणी उन्हाळ्यासाठी चार हजार नऊशे रुपयापर्यंतचे मार्केट आहे. त्यानंतर कळवण या ठिकाणी उन्हाळ्यासाठी पाच हजार तीनशे रुपयापर्यंतचे मार्केट. लासलगाव विंचूर चार हजार पाचशे सोळा, लासलगाव सत्तेचाळीसशे वीस. त्यानंतर येवला उन्हाळी कांदा पंचेचाळीसशे रुपयापर्यंत चालू आहे. त्यानंतर कोल्हापूर पाच हजार दोनशे, छत्रपती संभाजीनगर चार हजार पाचशे, चंद्रपूर गजवड सहा हजार, मुंबई कांदा बटाटा मार्केट चार हजार आठशे, खेड चाकण पाच हजार रुपयापर्यंतचे मार्केट, सातारा पाच हजार, कराड हलवा कांदा पस्तीसशे, नागपूर लाल कांदा पाच हजार, सांगली फळ भाजीपाला लोकल कांदा शेहेचाळीसशे रुपयापर्यंत चालू आहे चालू आहे. पुणे लोकल कांदा चार हजार आठशे, पुणे पिंपरी लोकल कांदा पाच हजार तीनशे, पुणे मोशी लोकल कांदा पाच हजार, मंगळवेढा लोकल कांदा तीन हजार, कामठी लोकल कांदा चार हजार पाचशे, नागपूर या ठिकाणी पांढरा कांदा पाच हजार, येवला उन्हाळी कांदा चार हजार पाचशे, लासलगाव सत्तेचाळीसशे वीस. त्यानंतर या ठिकाणी बघू शकता नाशिक जिल्ह्यातील बाजार समिती चंद पिंपळगाव बसवंत लोकांसाठी आज पाच हजार पाचशे एकावन्न रुपयापर्यंतचे मार्केट चालू आहे. त्यानंतर कळवण या ठिकाणी उन्हाळा कांद्यासाठी त्रेपन्नशे रुपयापर्यंतचे मार्केट. धन्यवाद. Like, share, subscribe. जय महाराष्ट्र.